प्रशासकीय कार्यालयामध्ये आयडी घालून बसायचं असतं तुम्ही रिटायर झाले तरी तुम्ही इथे बसता कशा जाता बसता पेन्शनचा इथे होतो पेन्शनचा इथे होतो पेन्शनचा इथे इथे तुम्ही कशी काय बसले तुमचे जेव्हा काम करायचं होतं ना तेव्हा काम करत नव्हते तुम्ही समजलं ना जेव्हा तुम्हाला इथे नोकरीमध्ये होते तुम्ही तेव्हा तुम्ही तुमचं काम करत होते का तेव्हा काम करत नव्हते बरोबर आता सुद्धा तुम्ही बसताय पेन्शन म्हणजे तुमचा रिटायरमेंट झालेली आहे ना तर इथे बसून काय करायचे तुम्ही अडकले दलाली काम करताय इथे अरे केले आहेत आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे हा तुम्ही हे धंदे करताय गरज नाही म्हणजे काय तुम्ही इथे काय बसताय हे तुमचं जागा आहे का तिथे बसायची कुठे कुठे बस इथे काय बसता तुम्ही दररोज इथे का बसता या कॅबिनच्या आतमध्ये तुमची जागा आहे तुमची जागा आहे हे रिटायर्ड झालेत ठीक आहे तरी त्यांच्या कॅबिनचे इथे ते बसतात आणि त्यांचे जे कोण मध्यस्थी येतात दलालीचं काम हे करत बसतात गरज आहे का साहेब तुम्हाला बोललो ना गरज नाही रेकॉर्ड काढूया का सीसीटीव्ही कॅमेरामध्ये किती दिवस तुम्ही इथे बसता म्हणून आयडी कशाला नाही आयडी कसा असणार तुमचे रिटायर्ड झालेले आहेत ना पण कशाला ते आयडी पण तुम्ही रिटायर्ड आहे तुम्ही आता नाहीये या विभागामध्ये कामाला तरी ते येता गरज आहे का गरज नाही परिपत्रक आहे प्रत्येक प्रत्येक विभागामध्ये रिटायर्ड झाल्यानंतर पण लोक इथे बसतात आणि दलालीचं काम करतात जेव्हा यांची नोकरी होती तेव्हा यांनी काय कोणाचं काम केलेलंच नाहीये पैसे खाण्याचं कामच केलेले आता सुद्धा ते करत आहे बोला यांच्याकडे यांच्याकडे हे कोण आहे साहेब हे कोण आहे माझ्या पाहिजे हे तुमचं नाव प्रक्रिया आता रे आता नाही कधी होते किती महिने होते यांचा काय संबंध आहे हे बोलाय पण रिटायरमेंटचं तुम्ही बघताय यांचं त्यांचं काय पीएसएल काय पेन्शन अडकलंय तुम्ही करत करणार होते तुम्ही जबाब देता तुम्ही रेकॉर्डवरती जबाब देता साहेब रेकॉर्डवरती जबाब देता का की तुम्ही यांचे कामं करत होते मला त्याची डॉक्युमेंट रिलेटेड असतात सांगू कधी दिले हो का बोलताय दररोज बसता उगाच यांना वाचवायला तुमची नोकरीची तुम्ही हे अठरा विचारा ऐका ना तुम्ही जबाब घेता का यांची तर रिटायरमेंट झाली की तुम्ही आता कामाला आहे आमचा जर त्यांना तेवढं मी सांगतो हे इथे बसून काय आहे तुम्ही बघितलं पाहिजे ना लोकांचे दलालीचे कामच्या आमच्या अधिक्षकांना साहेब जेव्हा काम होतं ना ऐकांना जेव्हा काम होतं ना तेव्हा लोकांचे कामं केलेत का घरात घरात पैसे कमी पडलेत का रिटायरमेंट होईल ना सगळ्यांनी बरोबर तो तोच काय इथे फार झालो इथे म्हणजे आता कोणाचं पेन्शन मिळत नसेल तर लोक येऊन इथे काम करतात का व साहेब असेल ना तर तुम्ही पगार जेव्हा घेत होते ना तेव्हा व्यवस्थित काम करायला पाहिजे जेवढे तक्रार आम्ही दिलेत ना त्याच्यावरती तुम्ही कारवाई नाही केली आता सुद्धा दुसऱ्याचे जे फायली असतात ना त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं का। काम तुम्ही करता रेकॉर्ड आहे आमच्याकडे गरज नाही म्हणजे काय प्रशासनाने काढले माहितीये का तुमच्या रात्री लोक इथे बसतात ना म्हणून काढलेले आयडी घातलं पाहिजे तुम्ही पळून जाता आता हा प्रत्येक विभागामध्ये मी तुम्हाला सांगतो प्रत्येक विभागामध्ये ना एक ना एक अधिकारी असा असतो तो रिटायर्ड झालेला असतो निलंबित असतो पण तो त्या जागेवर बसतो लोकांना ते कळत नाही ते मध्यस्थी करतात त्यांच्याकडून पैसे घेतात आणि हे सगळे दलालीचे कामं करतात इथे जेव्हा त्यांची नोकरी होती ना तेव्हा ते काम करायला पाहिजे होतं ना ते सोडून आता सुद्धा हो प्रत्येक दररोज ते त्या कॅबिन मध्ये बसतात दोनदा त्यांना सांगितलं येत तुम्ही इथे का बसताय तरी सुद्धा नाही नाही आमचं काम आहे काम आहे खोटं बोलताय आम्ही ऑन डॉक्युमेंट त्यांचे पूर्ण पुरावे आम्ही सादर करू आणि हे परिपत्रक आहे प्रत्येक पोलीस हे <coughs> तुम्हाला <लगता> <coughs> या परिपत्रक मध्ये असं म्हटलेलं आहे की सरकारी कर्मचारी जे कोण असेल त्यांनी आयडी घालणं हे बंधनकारक आहे हे जाणून बुजून आयडी घालत नाही तर आपल्याला समजत नाहीये की कोण अधिकारी आहे कोण बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून तर या विषय आता गंभीर विषय आहे या विषयावरती आम्ही वीजचा तक्रार देणार आहेत आणि पुढे जे काय विषय असेल ते लोकांसमोर मी मांडणार आहे धन्यवाद